Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
पत्रकारांवर गुन्हा दाखल करताना खातरजमा करा. पत्रकार तुषार खरात यांच्यावर गुन्हा दाखल करताना कोणतीही खातरजमा न करता अटक केल्याच्या निषेधार्थ खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं पोलीस व तहसीलदारांना लेखी निवेदन दिलं. यावेळी औंध, मायणी, कातर खटाव व वडूजचे पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी फलटण उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस, दहिवडी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व तहसीलदार बाई माने यांना संघटनेच्या वतीनं लेखी निवेदन देण्यात आले. माण विधानसभा मतदारसंघाचे आमदार व ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांची यूट्यूब चॅनलचे संपादक तुषार खरात यांनी विविध बातम्या प्रसिद्ध करून बदनामी केल्याप्रकरणी त्यांच्यावर हक्कभंग दाखल केला. व्यक्तिगत बदनामी गुन्हा दाखल करणं हे क्रमप्राप्त होतं, मात्र ॲट्रॉसिटी, खंडणी व विविध प्रकारचे गुन्हे दाखल करून खरात यांना अटक करण्यात आली. वास्तविक पाहता पोलीस प्रशासनाने संबंधित गुन्ह्याची खातरजमा करणं आवश्यक होतं. सूडबुद्धीने एखाद्या पत्रकाराला आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न होत असताना हुतात्मा भूमी म्हणून राज्याला परिचित असणारा खटाव तालुका येथील पत्रकार हा न्याय कदापि सहन करणार नाही. यासाठी लोकशाहीच्या मार्गाने विविध तीव्र आंदोलने उभारण्याचा इशारा खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं देण्यात आला. या अन्यायाविरोधात पत्रकार तुषार खरात यांनी तुरुंगातच अन्न पाणी त्याग केल्याची माहिती सूत्रांकडून समजताच राज्यातील पत्रकारांच्यात शासनाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. शासनाने त्यांच्यावर, त्यांच्या कुटुंबावर दडपशाही पद्धतीनं होणाऱ्या अन्यायाविरोधात शासनाने तातडीनं दखल घेऊन लोकशाहीतील महत्त्वपूर्ण घटकाला न्याय द्यावा, अशी मागणी खटाव तालुका पत्रकार संघाने केली आहे.